मुसळधार पावसामुळे कुडाळ तालुक्यातील तेंडोली गावातून वाहणाऱ्या उज्ज्वला नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. ही पूरस्थिती आजही कायम असून तीन ते चार दिवस कायम असते. यामुळे तेंडोली गावातील तांबाडगेवाडी कॉजवेवरती पाणी आलंय. यामुळे येथील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटला आहे. पाहूयात. तेंडोली तांबाडगेवाडी येथील कॉजवे दहा वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता. मात्र या कॉजवेची उंची कमी असल्यानं पावसाळ्यात त्यावरून पाणी वाहतं. त्यामुळे येथील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटतो. या नदीची पूरस्थिती तीन ते चार दिवस तशीच कायम असल्यानं येथील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटतो. तसंच या वाडीतून रुग्णांना उपचारासाठी आणता येत नाही. त्यामुळे या कॉजवेची उंची वाढवावी अशी मागणी नागरिकांनी अनेकदा केली. मात्र यावर कोणतीच कार्यवाही प्रशासनाकडून झालेली नाही.
इकडे तांबाडगेवाडी काजू आहे ना, ते बरोबर नाही, सगळा मोडतोड झालेला आहे. साधारणतः रिपेअर आहे. लहान मुलं त्या सा- काजूवरून जाऊ शकत नाही. आणि असं पाणी आला का हे चार चार दिवस, आठ आठ दिवस पाणी जात नाही. आणि सगळे घरं इथे परत घरं आहे, तो जवळ आहे, त्याच्यात मग हे बोरीमुळे पाणी पण होते जाते. आणि खूप खूप गैरसोय आहे, पॉवरफुलच गैरसोय आहे.
परिस्थिती तुम्ही बघू शकता, पंचवीस ते तीस घरं आमची आतमध्ये आहेत आणि येण्या जाण्याचा तर मार्ग नाहीये. आमची फक्त एकच विनंती आहे गव्हर्नमेंटला, म्हणजे सरकार आहे त्याला, मोठा पूल झाला पाहिजे तर आम्ही येऊ जाऊ शकतो. इथं एमर्जन्सी कोणाला बरं नसेल किंवा डिलिव्हरी पेशंट असेल तरी तिथं जो साकव आहे त्या त्याच्यावरून सिच्युएशन मधून आम्ही आणूच शकत नाही. आणि अशा दोन तीन घटना घडल्यात. आणि हे जे पाणी येत आहे ते पिंगुळी, कुडाळ, भगतवाडी या पूर्ण गावांचं पाणी या नदीला आहे. त्यामुळे आणि हे एवढं छोटं पूल केलं हे होऊ शकत, इथं मोठं पूल पाहिजे. आणि इथे किती वर्ष सांगून सांगून झालं ते होत नाही. एवढीच आमची इच्छा आहे फक्त. पण एवढे हाल होत आहेत. आता शाळेतली मुलं एवढी एवढी आहेत, ते जीव घेणं प्रवास करतायत साकवावरून, पालक येत आहेत, जात आहेत, सोडतायत सगळे. फक्त आमची एवढीच इच्छा आहे की हा लवकरात लवकर पूल करा आणि मोठा व्हावा.
त्रास होतो, सगळेजण घरात आता बसलेले आहेत, त्याच्यामुळे बाहेर पडू शकत नाही कुठल्या कामाधंद्यासाठी पण. असा विषय घरातल्यांचा झालेला आहे. कामाला तरी कुठं जायचं, उंच व्हायचं आहे फक्त, एवढी आमची इच्छा आहे, हे पूल उंच जाऊन दे फक्त.
शाळेचे विद्यार्थी कसे जातात इथले?
शाळेचे विद्यार्थी इथनं जातात त्या पुलावरनं, एकदम धोकादायक पूल आहे ते, भरपूर वर्ष झालेली आहे त्या पुलाला पण, तरी पण साधारण रिपेअर करून आम्ही गाव ग्रामस्थांनी हे केलेलं आहे ते.
काजू खातो. काजू खातो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.